की भारतीय जनता पार्टीचा, अंबाबाईच्या नावानं. काकांनी इतकी माहिती दिली आहे की जसं एखादा चांगला कार्यक्रम असतो त्यावेळेला गुरुजी शेवटी मम म्हणतात, तसं मम म्हणलं की संपला. आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि या जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य भीमराव काका, त्याचबरोबर या कराड उत्तर विधानसभेचे उमेदवार आणि आमचे मित्र मनोजदादा घोरपडे, आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते प्रदेशाचे किसान मोर्चाचे सरचिटणीस आणि या कराड उत्तरचे नेते रामकृष्णजी वेताळ, आमचे मित्र आणि सातत्यानं समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो अशी ज्यांची भावना असते असे आमचे मित्र विकासांना गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित सर्व नेते मंडळी, समोर उपस्थित सर्व वाठार किरोलीतील बंधू आणि भगिनी, मगासपासून बऱ्याच वक्त्यांचं ऐकलं की उमेदवार एक पाहिजे अशा दृष्टिकोनातून कराड उत्तरमध्ये चर्चा होती आणि एक उमेदवार झालाय भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. मला असं वाटतं की व्यासपीठावर कमीत कमी 70-80 जण आहे का आपण? आहे की 80 जण आहे, म्हणून धरले तर तिथपर्यंत, आणि पुढे एक 150-200 जण, बरोबर आहे. तर आपण सर्वजण उमेदवार आहोत, लक्षात घ्या, एक उमेदवार नाही, आपण म्हणजेच मनोज घोरपडे आहोत, बरोबर आहे ना? अशा पद्धतीनं जर आपण निवडणूक खेळली, लक्षात घ्या, तर 50,000 लीडच्या आपण काही येणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वजण मनोज दादा घोरपडे आहे अशा दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळात घर टू घर मतदारापर्यंत जर आपण पोहोचलो तर 100% लीड हे 50,000च्या आत काही येत नाही. विरोधकांची चर्चा मगासपासून झाली की 25, 30, 40 वर्ष झाले हे एकाच घरात सत्ता आहे, परंतु विकासाची गंगा काय यामध्ये कराड उत्तरमध्ये आलेली नाही. आपला हा तालुका कोरेगाव तालुका येतो, कोरेगाव तालुक्यातला कार्यसम्राट आमदार म्हणजेच महेशदादा शिंदे, म्हणजे आपल्या विचाराचा जेव्हा आमदार होतो तेव्हा हजारो कोटी रुपयाचा निधी आपल्या विधानसभेमध्ये आपण आणू शकतो. महेशदादा शिंदेनी दाखवून दिले. मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये जयाभाऊ असतील, म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जवळ 4-5 आमदार इतक्या ताकदीनिशी काम करतात महायुतीचे, त्याच धर्तीवर जर आपण कराड उत्तरचा आमदार भरघोस मताने निवडून दिला तर हजारो कोटीचा विकास निधी आपल्या विधानसभेमध्ये येऊ शकतो. आणि गेली 40 वर्ष जो बॅकलॉग राहिलाय तो 100% पूर्ण होऊ शकतो. विरोधक ज्या पद्धतीने प्रचार करतात, आपण लोकसभेला बघितलं की आपल्यातल्याच एका घटकाला सांगितलं की संविधान बदलणार. काय बदलणार? संविधान बदलणार. कुणाचा बाप जरी जन्माला आला तरी संविधान बदलू शकत नाही. मला या ठिकाणी आरपीआयचे कार्यकर्ते उपस्थित आहेत, त्यांनी सभेमध्ये तर आलंच पाहिजे, परंतु त्याचबरोबर त्या कराड उत्तर सभेमधील ज्या ठिकाणी आपले समाज बंधू आहेत त्या ठिकाणापर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीला महायुतीच्या उमेदवारांना मतदान झालं पाहिजे अशा दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे. संविधान मध्ये दुरुस्ती झाली, जवळजवळ 116 वेळा संविधानामध्ये दुरुस्ती झाली, त्यातील 112 वेळा संविधानची दुरुस्ती काँग्रेस सरकारनं केली. किती वेळा? 112 वेळा दुरुस्ती केली. भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारनं एकदाच दुरुस्ती केली लोकसभेच्या आधी 2 महिने. ती दुरुस्ती म्हणजे महिलांना 33% आरक्षण राजकारणामध्ये मिळालं पाहिजे त्यासाठी ती दुरुस्ती केली. म्हणजे भविष्य काळात लक्षात घ्या, यातील महिला पण विधानसभा लढवू शकतात आणि लोकसभा पण लढवू शकतात, यासाठी दुरुस्ती केली. म्हणजे जातीपातीमध्ये वाद निर्माण करून द्यायचा आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं जातं, याची 100% आपण काळजी घेतली पाहिजे. केंद्र सरकारच्या माध्यमातून जनधन खातं हे काढण्यात आलं 10 वर्षापूर्वी. लोकांना वाटले की कशासाठी खाते काढतात, परंतु भारताचे माजी पंतप्रधान कैलासवासी राजीव गांधी हे त्यावेळेला म्हणायचे भाषणामध्ये, केंद्र सरकारच्या माध्यमातून जर आम्ही वरून 1 रुपया टाकला खाली तर खाली पोचताना नागरिकांना फक्त 15 पैसे मिळतात. किती मिळतात? 15 पैसे. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे नो, की तुमच्या खात्यावर पैसे आले ना? कुणाच्या? तुमच्या खात्यावर आले. किती आले? 7,500 रुपये तुमच्या खात्यावर आले का दाजींच्या खात्यावर आले? तुमच्या खात्यावर आले. जर दाजींच्या खात्यावर पैसे आले असते तर तुम्हाला मिळाले असते का? नसते मिळाले. जे इथं शेतकरी आहेत, ज्यांचं उतार्यावर नाव आहे, त्यांच्याच खात्यावर पैसे आले, बरोबर आहे. किसान सन्मान योजनेचे कुणाच्या खात्यावर पैसे आले? तर डायरेक्ट तुमच्या खात्यावर पैसे आले, म्हणजे 85 पैसे गायब झाले नाहीत. हे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि लोकांना सांगायचं आहे की भविष्य जे आहे ते फक्त आणि फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टीकडेच भविष्य आहे. कोरोनाचा काळ जर आपण आठवला तर कोरोनाच्या काळामध्ये माणूस माणसात राहिला नव्हता, परंतु अखंड जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा आपला भारत देश, त्या भारत देशामध्ये मोदी साहेबांनी लस तयार केली आणि प्रत्येकाला 3-3 लसी दिल्या आणि त्या पण विनामूल्य दिल्या. मला असं वाटतं की कुठं इथं पैसे घेतलेत का कोणाचे, तर एकाचेही पैसे घेतले नाहीत. समाजातील प्रत्येक घटक हा उपाशी राहू नये अशा दृष्टिकोनातून महायुती आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून काम केलं गेलं. त्याच वेळेला विनामूल्य धान्य 6 वर्ष झाले आजपर्यंत चालू आहे रेशनच्या माध्यमातून. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी मनोजदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. प्रत्येकानं आपलं जर बूथ सांभाळलं, ठीक आहे, आज सभा आहे म्हणून या ठिकाणी आलोय, परंतु आपल्या गावातला आपला बूथ नंबर किती आहे आणि त्या बूथवर जर आपण लीड दिलं, पूर्वी कसं असायचं की नेता सगळीकडे फिरायचा, परंतु गल्लीत काय नाही गल्लीची आपण काढायचो आपण, परंतु आपल्या गल्लीत आपली ताकद दाखवणं गरजेचं राहील इथून पुढच्या काळामध्ये, कारण बूथच्या मतदानातून आपल्याला कळतं की आपला त्या ठिकाणी नेता यांनी काय केलं आणि काय केलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी प्रत्येक बूथवर तन मन धन अर्पण करून काम करावं. चिन्ह आपलं कोणतं आहे? चिन्ह कोणतं आहे? आवाजच येत नाही काय? किती नंबरला आहे? किती नंबरला आहे? उमेदवार कोण आहे?
कोण आहे उमेदवार आणि चिन्ह काय आहे? कमळ. आपण लक्षात ठेवावं, घराघरात कमळ पोचवावं. येणाऱ्या 5-7 दिवसांमध्ये जास्तीत जास्त वेळ आपण या महायुतीच्या उमेदवारासाठी आपण द्यावा अशी आपणा सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
वाठार जिल्हा परिषद गटाचा दौरा करायचा आहे, त्यामुळं पण ठीक आहे, वाठारमध्ये या ठिकाणी चर्चा होणं, या ठिकाणी आपले विचार एकमेकाला सांगणं हे गरजेचं आहे. तर बाकीचं सगळं काकांनी या ठिकाणी, धैर्यशील दादांनी, भाऊनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु जर आज आपण बघितलं तर मी काल नांदगावमधील एक क्लिप बघितली इथल्या आमदारांची. सुरुवातीला ते म्हणत होते, जर या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी पण आज उपस्थित आहेत, पत्रकार बांधव सुद्धा आहेत, लाडक्या बहिणींना जर 1500 रुपये दिले तर काही सरकार उपकार करतोय का, ती काय खिशात न देतंय का? पण मी कालच्या भाषणाची त्यांची क्लिप बघितली. आता ते जाहीरनामा वाचून दाखवायला लागले राष्ट्रवादीचा. त्यात ते म्हणतायत की बाबा आमचं जर सरकार आलं तर महिलांना आम्ही 3000 देणार. पण ही सगळे नाटकं करून इथपर्यंत आलेली आहेत. कारण आज आपण बघितलं तर पहिल्यांदा ही योजना लॉन्च केली की पहिली हीच मंडळी कोर्टात गेली होती. मध्ये उद्धव ठाकरेंनी तर सांगितलं होतं आमचं सरकार आलं तर हे सगळ्याच योजना बंद करून टाकणार. पण आता आमच्या लाडक्या बहिणी अजिबातच त्यासनी किंमत देत नाही. त्यामुळे आता म्हणायला लागले आम्ही दीडचे 3000 देणार. अरे 2.5 वर्ष तुम्ही पालकमंत्री होता, त्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होता, त्यावेळेला 1000 दिले असते तरी आमच्या लाडक्या बहिणी तुमच्या मागे उभ्या राहिल्या असत्या. 3000 म्हणजे हे लबाडा घरचं जेवण आहे. त्यामुळं सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी म्हणजे किती नादाला लागायचं. मग शेतकऱ्यांसाठी सुद्धा बरंच काय काय ते सांगताय. म्हणजे फक्त आमिष द्यायची, सत्तेमध्ये यायचं आणि परत परिस्थिती कर्नाटक सारखी होणार. योजना फक्त कागदावर राहणार, खिशामध्ये काहीच येणार नाही. आणि या ठिकाणी जर आपल्या खिशामध्ये जर यायचं असेल तर या ठिकाणी जे केंद्रात सरकार आहे ते राज्यात सरकार येणं गरजेचं आहे. आणि ते सरकार आणण्यासाठी या ठिकाणी आपला आमदार सुद्धा महायुतीचा असणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक महायुतीच्याच मागे आहेत. आणि ताकदीनं या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये, जसं आता भाऊनी सांगितलं, कारखान्याच्या शेजारचं गाव शिरवडे आहे, रात्री आम्ही 1 वाजेपर्यंत कार्यक्रम चालला.
मी काल रात्री शिरगावमध्ये होतो, मला जायला 11:15 वाजले. त्यांना मला कार्यक्रम परत एका दिवस होतो. नाही नाही म्हणले, एवढ्या महिला तिथं जवळपास 150 महिला होत्या, 250-300 बाकीचे आपले सगळे कार्यकर्ते वाट बघत बसले होते. जेसीबी त्यांनी फुलं बिलं भरून सगळं रात्री फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी त्यांनी जंगी स्वागत केलं. आणि आजचं हे इलेक्शन आहे जनतेनं हातात घेतलेलं इलेक्शन आहे. जे मगाशी धैर्यशील दादांनी सांगितलं की या ठिकाणी सगळ्यांची मानसिकता अशी होती की एकास एक इलेक्शन होणं हे गरजेचं आहे. आणि ते एकास एक इलेक्शन या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शब्दाला मान देऊन, तसंच काका आहेत, दादा आहेत, हे सगळ्यांनीच या ठिकाणी सांगितलं आणि त्याला मान देऊन या ठिकाणी धैर्यशील दादा असतील, त्याच पद्धतीने रामकृष्णजी वेताळ साहेब, या दोघांनी एक अतिशय चांगली भूमिका या ठिकाणी घेतली आणि हे इलेक्शन एकास एक झालं. आणि सगळ्यात महत्वाची मागणी होती की या ठिकाणी आम्हाला मत द्यायला जसं लोकसभेला कमळ होतं त्या पद्धतीनं या विधानसभा मतदारसंघामध्ये 95 पासून कमळ चिन्हच नव्हतं. या ठिकाणी 95 नंतर जवळपास 30 वर्ष 29 वर्षानंतर आपल्याला या विधानसभेला कमळ चिन्हावर मतदान करण्याचं यावेळेला संधी मिळते. त्यामुळे लोकांनी ठरवलं की आता आपल्याला इथं बदल घडवायचे आहे. आज जर आपण बघितलं तर ह्या 25 वर्षामध्ये, आज 25 वर्ष झाली तरी त्या भाषणात अजून मला तुमचा विकास करायचा आहे. म्हणजे आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आपण निरंतरला लागते ती तरी द्या, निरंतर चालू द्या. चांगलं कॉन्क्रीटचं रस्ता आहे, पहिलं पेवर काढा, कॉन्क्रीट टाका, असा निरंतर विकास झाला पाहिजे. त्या माणसाला गुडघाभर चिखलातनं जायचं ती निरंतर प्रक्रिया विकास ही कुठली पद्धत? आज आपण संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर फार मोठा बॅकलॉग आहे. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं की इथं शेजारी कोरेगाव विधानसभेतल्या लोकांनी बदल घडवला, त्या ठिकाणी जवळपास 2600-2700 कोटी रुपयाची कामं 5 वर्षामध्ये झाली. यांच्या वडिलांच्यापासून जर हिशेब काढला तर तेवढा होणार नाही 25 वर्षात. हे अशी या ठिकाणी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आहे. तर आज जयकुमार गोरे भाऊनी पाणी इथनं 80 किलोमीटर नेलं, त्यांना इथं 8 किलोमीटरवर देता आलं नाही. 2014ला ज्या वेळेला यांच्या वडिलांनी स्वप्न बघितलं होतं हनबरवाडी धनगरवाडीचं, त्यांचं स्वप्न या ठिकाणी महायुतीचं या युतीचं सरकार 14ला आलं, परत ते 2.5 वर्ष आलं, तेव्हा कुठंतरी आता हनबरवाडीचं पाणी बाहेर पडलंय, धनगरवाडीचं पाणी येणाऱ्या काळात बाहेर पडल आणि आपल्या विभागाला सुद्धा साठेवाडी असेल, आर्वी असेल, त्याचं ऑटोमॅटिक पाणी त्या धनगरवाडीचा दुसरा टप्पा चालू झाला की आपल्याला इकडे कधीही वाठारला पाण्याची कमी पडणार नाही, कारण त्याचं पर्क्युलेशन हे खालच्या बाजूला वाठारला होणारच नाही. आणि दुसरा टप्पा पण तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 6-7 महिन्यामध्ये 100% आपण तो पूर्ण करणार.
कारण यांनी अजिबातच तिकडं लक्ष दिलं नाही. युतीचं सरकार आलं त्यामुळं खरं तर ह्या दोन्ही योजना पूर्ण झाल्या. आज तारळीचं पाणी त्या ठिकाणी चालू झालं. आपल्याला वरचं जे पाणी आहे कनेरचं, कोरफडीचं, ते सुद्धा या ठिकाणी जादाचं या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि आज मला माहिती आहे की हे तारळीचं पाणी झाल्यामुळं वाठार ते दुर्गवाडीपर्यंतच्या भागाला थोडंसं पाण्याचा त्रास होतोय. परंतु कालच मी परवाच कलेक्टरला एक मेसेज फोन केला होता, त्याच्यावर त्यांनी मेसेज सुद्धा टाकलाय मला की मी लवकरात लवकर, कारण आता काय झालं, कालवा पाणी वाटप समिती ती अस्तित्वात नसल्यामुळं आता कलेक्टरच्या हातात हे सगळं आहे आणि कलेक्टरनी सुद्धा सांगितलं लवकरात लवकर या ठिकाणी आम्ही या कॅनॉलला सुद्धा पाणी सोडतो. काका, जर आपण ज्या ठिकाणी Tarali link canal, Kopardi link canal येतो त्याच्या पुढच्या बाजूला जर जाळ तयार केलं तर मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली, बऱ्यापैकी इकडे 5-6 फूट जर तिथं पाणी फुगवलं तर इकडं पाहिजे तेवढं पाणी राहील. कारण आपण ते कोपर्डे लिंक कॅनॉल चालणार आहे, कमीत कमी 4 ते 5 महिने कंटिन्यू पाणी चालणार आहे. त्यामुळं त्या शेतकऱ्यांचं सुद्धा जे काय आता जे हाल होतंय आणि ते कधीही माझ्याकडे आले तर मी त्यांना आज आले तर लगेच संध्याकाळी पाणी सोडायची व्यवस्था केलेली आहे या उन्हाळ्यात सुद्धा. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हा जो काय मधल्या गॅपमधला विषय आहे त्या संदर्भात सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण काम करणार आहे. <clears throat> मागे जी सिंचन भवनला मिटिंग झाली त्यामध्ये शेतकऱ्यांची मागणी होती की धोमचा कॅनॉल पूर्वीसारखा चालू करावा, तर त्यासाठी सुद्धा दुरुस्तीला पैसे त्या ठिकाणी टाकलेत. कारण आता कॅनॉलचं इतकं हे होतं की मागे 400 क्युसेस सोडलं तर पुढे 100 येते, तर त्यासाठी कॅनॉलच्या दुरुस्तीचा पण नियोजन केलं नाही, जेणेकरून हे आपलं हक्काचं जे धोमचं पाणी आहे ते सुद्धा आपण परत एकदा या ठिकाणी चालू करून आज वाठारपर्यंत ते पाणी येईल. आणि त्यासाठी कुठंही तुम्हाला जायची गरज नाही, कुठं रस्ता रोको करायची गरज नाही. कारण मध्ये फार भीषण परिस्थिती झाली, माझ्याकडे वाठारमधील बरेचसे शेतकरी आले होते, पण त्या ठिकाणी शेतकरी म्हणूनच आपण त्यांच्याकडे ट्रीट केलं. आज आमदारांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, म्हणजे तुम्ही एक काम करा, तुम्ही रस्ता रोको करा, मी तिथं भेट द्यायला येतो, आणि जर तसं नसलं करतायत तर मग चारमाय परवानगी तर आपल्या मोटारी बंद ठेवा, हे उत्तर होतं. परंतु ते शेतकरी माझ्याकडे आल्यानंतर मी समोरनं संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावले आणि त्यांना सांगितलं कनेक्शन तुम्हाला तोडता येणार नाही. जर कनेक्शन ही जर तोडायचं असेल तर ह्याच्या अगोदर तुम्ही जी चारमाय परवाने आहेत ते पाणी कसं दिलं त्याची तरी चौकशी लावावी लागेल, नाही तर ह्यातनं पाणी तरी द्यावं लागेल, दोन्हीतलं एक करावं लागेल. त्यावेळेला आम्ही असं काय बघितलं नव्हतं की कोण राष्ट्रवादीचा आहे, कोण भारतीय जनता पार्टीचा आहे, कोण काँग्रेसचा आहे किंवा काय. त्या ठिकाणी आलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. त्यामुळं या विभागामध्येच म्हणतो मी, फक्त वाठार नाही म्हणत.
कारण आम्ही कधी पार्टी बघितलेली नाही, त्यामुळे इथं मतदार सुद्धा ह्यावेळेला पार्टी बघणार नाही. ज्यांच्याकडे गेल्यावर काम होतं त्यालाच या ठिकाणी 100% सहकार्याची भूमिका या वाठार जिल्हा परिषद गटातील मंडळी घेतील. आणि आज मतदाराची तर मानसिकता आहेच की ह्यांच्याकडे गेलं की कारण सांगण्याशिवाय दुसरा काही विषय नसतो. आणि तुम्हाला एकच सांगतो की या ठिकाणी ज्यावेळेला आपण या 23 तारखेला आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने तर या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जर आपल्याला कुठं पाण्यासाठी आंदोलन करायचं नसले, कुठं आपल्याला शेतीसाठी लागणार पाणी वेळेत पाहिजे असलं, तर या ठिकाणी आपण सांगणं गरजेचं आहे की हा असणारा लोकप्रतिनिधी या कामाचा नाही. त्यानं जर आपल्याला सांगत असला रस्त्यावर बसा, तर आज आम्ही तुम्हाला कशाला निवडून द्यायचं? रस्त्यावर बसायसाठी निवडून द्यायचं का? हे काम त्या लोकप्रतिनिधीचं आहे, पाणी देणं हे काम त्या लोकप्रतिनिधीचंच आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला आपण या ठिकाणी तुमच्या सहकार्यानं 23 तारखेला विजयी होऊ, त्यानंतर कधीही तुम्हाला रस्त्यावर बसावं लागणार नाही, कुठं पाणी मागायला कुठे यावं लागणार नाही. तुम्ही एक फोन केला तर पाणी चालू होणार, ही 100%. आणि मी काका परवा संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला, म्हणले यावेळेला आता पाणी वाटप, कालवा पाणी वाटप समिती अस्तित्वात नाही. तुम्ही कलेक्टरला सांगितलं, कलेक्टरनं आम्हाला आदेश दिले तर आम्ही पाणी सोडू. म्हणजे आजपर्यंत माझ्याकडे एक दोन शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की पाणी सोडणं गरजेचं आहे, तरी आम्ही ती प्रोसेस चालू पण केली की जेणेकरून परत त्यांना ते सांगितलं की तुम्ही सगळ्यांचं एकदम करपायला येणार आणि पाणी सोडणार, परत दंगा होणार, त्यापेक्षा वेळेत या ठिकाणी पाणी सोडणं आपण गरजेचं आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं हित जपणारी ही आपली भारतीय जनता पार्टी महायुती आहे. आज विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या ठिकाणी काकांच्या माध्यमातून या विभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामं आजपर्यंत झालीत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं जर काय आपला बॅकलॉग आहे हा 100% आपण भरून काढू. आज किरोलीची मंडळी त्यांच्याकडे गेली होती मध्ये रेल्वेच्या विषयासाठी, तो प्रमुख जिल्हा मार्ग आहे. आज जर आपण बघितलं तर त्यांनी काय सांगितलं असेल त्यांना उत्तर, रेल्वेचं बाबा हाईट वाढवली पाहिजे, रुंदी वाढवली पाहिजे बोगद्याची. ते म्हणले माझ्याकडे काही नंबर नाही, तुमच्याकडे नंबर असला तर मला द्या. आता ते शेतकऱ्यांनी डोक्यावर हात मारला, म्हणजे मग आम्ही तुमच्याकडे कशाला आलो असतो. म्हणजे अशा पद्धतीचा हा आपला आमदार आहे, हे लोकांना सांगणं सुद्धा गरजेचं आहे. त्या विषयामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. आज आपलं 2 नंबरला चिन्ह आहे कमळ, हे त्या कमळासमोरील बटन दाबावं आणि बहुसंख्येनं या ठिकाणी मोठा विजय आपल्याला 23 तारखेला साकारायचा आहे, त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.